संपूर्ण राज्यातच नव्हे तर देशभरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी कापूस खरेदीला सुरुवात. नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्वात अगोदर तर आपल्या सर्वांचे आपल्या या यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, राज्यभरासहित देशभरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी कापसाला खरेदीला सुरुवात होताना दिसत आहे. आजही मित्रांनो राज्यात जवळपास सर्वच बाजार समित्याचे कापसाचे बाजारभाव सुरू होतील, कापूस खरेदी सुरू होतील. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वात ताज्या बातम्या, वेगवेगळ्या ठिकाणी असलेले ताजे कापसाचे बाजारभाव आपण बघणार आहोत. व्हिडिओ पूर्ण बघा, विनंती आहे, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. कापसाचे बाजारभाव बघण्यापूर्वी पैठण तालुक्यातील सद्यस्थितीला घडामोडी बघूया, काय काय घडताना दिसत आहे. दिवाळी सणाच्या तोंडावर पांढऱ्या सोन्याने दिला दगा, शेतकरी भाववाढीच्या प्रतीक्षेत. मित्रांनो, शेतकरी भाववाढीच्या प्रतीक्षेत आठवडी बाजारात पाच हजार ते सहा हजाराचा भाव. पैठण तालुका छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे अपडेट आहे. पुढे कापसाचे भाव सांगतो, व्हिडिओ पूर्ण बघा, पुढे महत्त्वाच्या बातम्या आहे. मित्रांनो, पाचोड कपाशीच्या पहिल्या वेचणीला सुरुवात झाली आहे. या वेचणीवरूनच यंदा कपाशीच्या उत्पादनात यंदा लक्षणीय घट होणार असल्याचे स्पष्ट होत आहे. विविध नैसर्गिक संकटाचा फटका कपाशीला बसला असून पिकावर केलेला खर्चही वसूल होणे कठीण आहे. शेतकऱ्यांची दिवाळी ही दरवर्षी कापूस विकून साजरी होते, मात्र यंदा कापसाची पहिल्याच वेचणीत उचलबांगडी झालेली आहे. अपेक्षित भावही मिळत नाही. ऐन दिवाळीच्या वा पार्श्वभूमीवर पांढऱ्या सोन्याने दगा दिला आहे. शेतकरी भाववाढीच्या प्रतीक्षेत असले तरी आठवडी बाजारात आज घडीला पाच ते सहा हजाराचा भाव मिळत आहे. कपाशीची शेती शेतकऱ्यांना परवडणारी राहिली नाही. पेरणीसह काढणीपर्यंत लागणाऱ्या खर्चात मोठी वाढ झाली असताना बाजारात अपेक्षित दरही मिळत नाही. यंदा सुरुवातीला पावसाने दांडी मारल्याने ज्या अनेक शेतकऱ्यांना दुबार पेरणी करावी लागली होती, शेतकऱ्यांनी ठिबकद्वारे कपाशीला पाणी दिले आहे. मात्र ऐन कापूस फुटण्याच्या वेळी अतिवृष्टीच्या पावसाने हजेरी लावली, त्यांच्या त्याच्या शेतकऱ्याच्या कपाशीचे मोठे नुकसान झाले. पावसाने उघडीप दिल्याने पैठण तालुक्यातील पाचोड, कडेठाण, ढोरकीन, बिडकीन, आडूळ, विहामांडवा, दावरवाडी या मंडळातील कपाशीला पहिल्या वेचणीला सुरुवात झाली आहे. वेचणीचे दर देखील बारा रुपये किलोप्रमाणे मजुरांना द्यावे लागत आहे. या वेचणीत कपाशीचे उत्पादन घटणार असल्याने दुसऱ्या वेचणीतच कपाशी पिकाची उलंगवाडी शेतकऱ्यांना करावी लागणार आहे. त्यामुळे या पिकावर लावलेला खर्चही वसूल होण्याची शक्यता बहुतांश शेतकऱ्यांना राहिली नाही. दिवाळी सणाला येणारा खर्च पाहता कापूस विक्रीस येईल अशी अपेक्षा कापूस व्यापाऱ्यांना लागली आहे. तर कापसाचे भाव दिवाळीनंतर वाढतील अशी अपेक्षा कापूस उत्पादक शेतकऱ्यांना निश्चितच आहे. मित्रांनो, हे आहे पैठण तालुक्यातील बातमी. मित्रांनो, खर्च अधिक उत्पन्न कमी. तीन एकरावर कपाशीची लागवड केली आहे, त्यासाठी आतापर्यंत जवळपास चाळीस हजार रुपये खर्च आला. यंदा कपाशी चांगली आली, मात्र अतिवृष्टीच्या पावसाने होत्याचे नव्हते झाले, त्यामुळे आर्थिक संकट ओढवले आहे. यंदा उत्पादनातही मोठी घट झाली आहे. सरकारने कापसाला चांगला हमी भाव द्यावा अशी मागणी सरपंच दिनकर मापारी, उपसरपंच नितीन वाघ, कैलास भांड, भागवत खरग, विलास निर्मळसह आदी शेतकऱ्यांनी निश्चितच केली आहे. आता मित्रांनो वळूया वेगवेगळ्या ठिकाणच्या ताज्या कापसाच्या बाजारभावाकडे. मित्रांनो एकदा बाहेरचे बाजारभाव बघू. कापूस मध्यम कुबीर या ठिकाणी सात हजार तीनशे पन्नास, कापूस मध्यम भैसा या ठिकाणी सात हजार दोनशे चौतीस रुपये, कापूस मध्यम सारंगपूर टी एस या ठिकाणी सात हजार दोनशे सतरा रुपये, तर कापूस मध्यम बोथ या ठिकाणी सात हजार सदुसष्ट रुपये जास्तीत जास्त, कापूस मध्यम निर्मल या ठिकाणी सात हजार दोनशे तेवीस रुपये जास्तीत जास्त असा भाव मिळताना दिसत आहे. अजूनसुद्धा बाजार समित्या बाकी आहे मित्रांनो, ज्यामध्ये कापूस मध्यम धाग्यासाठी कलेडिया या ठिकाणी सात हजार शंभर रुपये, कापूस शंकर सहा बी तीस एम एम फाईन कलेडिया या ठिकाणी सात हजार शंभर, तर कापूस शंकर सहा बी तीस एम एम फाईन बोडेली या ठिकाणी सहा हजार नऊशे पन्नास रुपये कापसाला भाव मिळताना दिसत आहे. तर जंबूसर या ठिकाणी कापूस मध्यम धाग्यासाठी पाच हजार सातशे रुपये, तर कावी येथे कापूस मध्यम धाग्यासाठी पाच हजार सातशे रुपये अशा पद्धतीने सध्या कापसाला या ठिकाणी भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो कापूस मध्यम बेगू राजस्थान येथे सात हजार ऐंशीपर्यंत कापूस आहे, तर कापूस मध्यम राणी या ठिकाणी सात हजार सहाशे रुपयापर्यंत भाव आहे. तर कापूस अमेरिकन विजयनगर या ठिकाणी कापसाला जास्तीत जास्त सहा हजार पाचशे रुपयाचा भाव सध्या मिळताना दिसत आहे. त्याचबरोबर बिलाडा या ठिकाणी सहा हजार पाचशे रुपये हा जास्तीत जास्त कापसाला भाव मिळताना दिसत आहे. तर भरतपूर या ठिकाणी जास्तीत जास्त सात हजार एकशे पंचवीसचा भाव कापसाला जास्तीत जास्त बघायला मिळत आहे. मित्रांनो त्याचबरोबर अजूनसुद्धा काही बाजार समिती आहे ज्यामध्ये त्या तालीकोटे या ठिकाणी कापसाला सात हजार एकशे पंधरा रुपये जास्तीत जास्त भाव मिळताना दिसत आहे. तर कापूस मध्यम रायचूर या ठिकाणी सात हजार पाचशे रुपयापर्यंत भाव आहे. तर कापूस एन एच एस चौवेचाळीस रायचूर या ठिकाणी सात हजार चारशे दहा रुपये हा जास्तीत जास्त भाव मिळताना दिसत आहे. कापूस बन्नी सिंधनूर या सिंधनूर या ठिकाणी जास्तीत जास्त सहा हजार शंभर रुपये, तर कापूस मध्यम सौदंटी या ठिकाणी जास्तीत जास्त सात हजार सहाशे रुपयाचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. राज्याचा जर विचार केला तर महागाव येथे जास्तीत जास्त कापसाला सात हजार रुपयापर्यंत भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती महागावनंतर वरोरा लोकल कापूस त्रेपन्न क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त सहा हजार सहाशेचा भाव चालू आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती वरोरानंतर सावनेर पाचशे क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सहा हजार पाचशे रुपयाचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो राज्यातील पुढील बाजार समिती बुलढाणा खाजगी बाजारात सहा हजार पाचशे जास्तीत जास्त भाव आहे. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळा भाव आहे. दररोजचे भाव बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.